I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 30 मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आता भुईकाेट किल्ला होणार चकाचक, 95 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मान्यता, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. बोगस खते बियाणे विक्रेत्यांवर कठोर कारवाई होणार, कृषी विभागाचा इशारा. माती मिश्रित वाळू लिलावाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करा, संगमनेर तालुक्यातील शिष्टमंडळाची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. आता वीजबिल भरा एकाच क्लिकवर, महावितरणची नवी सुविधा कार्यान्वित. कर्जतमधील एसटी डेपो प्रश्नी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांचे वेधणार लक्ष, चौंडी दौऱ्यावर आल्यानंतर सचिन पोटरे कार्यकर्त्यांसह देणार निवेदन. हिवरगाव येथील दोन बालकांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत ग्रामस्थांनी केला महामार्ग जाम, 5 दिवसात कारवाईचे प्रशासनाचे आश्वासन. शिक्षक विधानपरिषद निवडणूक ताकदीने लढवणार, महाराष्ट्र राज्य पणन महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पानसरे यांचं प्रतिपादन. संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज रहा, आमदार आशुतोष काळे यांच्या तालुका प्रशासनाला सूचना. श्रीरामपूर येथील MIDC मध्ये बनावट गुटखा तयार करणारा कारखाना उघडकीस, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मुलगी दिली नाही म्हणून मौलानानेच केला मुलीच्या बापाचा खून, संगमनेर तालुक्यातील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.